एका मोठ्या तळ्यात दोन बेडूक राहत होते. एके वर्षी कडक उन्हाळ्यामुळे तळ्यातील सर्व पाणी आटले. त्यामुळे पाणी शोधण्यासाठी ते दोघे दुसरीकडे निघाले. रस्त्यात त्यांना एक खोल विहीर दिसली, ज्यामध्ये भरपूर पाणी होते. त्यापैकी एक बेडूक म्हणाला, आपल्यासाठी ही जागा चांगली आहे, चला खाली उड्या मारू. दुसरा अधिक शहाणा बेडूक उत्तरला, पण जर या विहिरीतील पाणी आटले तर आपण पुन्हा वर कसे येऊ? त्यामुळे त्यांनी उड्या मारण्याचा विचार सोडला. या गोष्टीतून शिकवण मिळते की कोणतीही कृती करण्यापूर्वी तिचे परिणाम पूर्ण विचार करावे. तसेच दोन मासे आणि एका बेडकाची गोष्ट ही आणखी एक कथा आहे, ज्यामध्ये शतबुद्धी आणि सहस्त्रबुद्धी नावाचे दोन मासे आणि एक बुद्धी नावाचा बेडूक असतो. बेडूक मच्छीमाराच्या धोक्याबद्दल इशारा देतो, परंतु मासे त्याकडे दुर्लक्ष करतात आणि शेवटी मच्छीमाराच्या जाळ्यात अडकतात, तर बेडूक स्वतःचे रक्षण करतो. या कथेचा तात्पर्य आहे की आपल्या बुद्धीवर गर्व करू नये, अहंकार जीवघेणा ठरू शकतो.